लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 4 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आता अद्वैत आणि कला यांनी खूप मोठा निर्णय घेतलाय आणि या निर्णयाचा चांदेकरांच्या घरावरती काय परिणाम झालाय सगळं सगळं पाहूया. इकडे सगळेजण ज्यावेळेला डायनिंग टेबलवरती एक एक करत येत असतात, सगळ्यात पहिले आबा येतात. आबा आल्यावरती रजनी आबांना ब्रेकफास्ट वगैरे सगळं देत असते आणि तितक्यात तिथे कला आणि अंजू पण येतात. सगळेजण एक एक करत टेबलवरती येत असताना मग आता इकडे सांगायला लागते रजनी, आबा तुम्हाला माहिती आहे का, सोहमने त्या मुलीच्या सोबत लग्नाला होकार दिलाय. असं म्हणत तिने खूप मोठी गुड न्यूज दिलेली असते. आबांना तर खूपच आनंद होतो आणि आबा म्हणतात, अरे वा, हे तर चांगलं झालं, हा पठ्ठ्या तर खूपच हुशार निघालेला आहे. यावरती रजनी म्हणते, हो की, काल त्याने स्वतः तसं मला सांगितलं. आबा म्हणतात, अरे वा, ही तर चांगलीच गोष्ट आहे. सगळेच जण खुश होतात. अद्वैत सुद्धा हे सगळं ऐकतो आणि आता सगळ्यांनाच खूप आनंद होतो. तोपर्यंत तिकडे आता राहुल पण येतो आणि हे सगळं बोलणं झाल्यानंतर मग तिकडे येतो ते म्हणजे आता तो तिकडे येतो सोहम. सोहम आल्यावरती मग आता आबा म्हणतात, काय रे सोहम, काय चाललंय? म्हणजे कसं आहे ना, एखादी गोष्ट जोडीने केली ना की ती जास्त चांगली करण्यात येते. यावरती सोहम म्हणतो, काय बोलताय आबा? आबा म्हणतात, एखादी गोष्ट आपण एकट्याने करतो ना त्यापेक्षा नवरा बायको जोडीने जी गोष्ट करतात ती चांगली असते. यावरती सोहम म्हणतो, असेल आबा, पण आज तुम्ही मला का सांगताय हे सगळं? यावरती आबा म्हणतात, असंच रे. सोहम म्हणतो, आज तुम्ही सगळ्यांनी मिळून चांदेकरांनी माझी फिरकी घ्यायचं ठरवलंय की काय? यावरती आबा म्हणतात, नाही रे बाळा, तू या सगळ्यामध्ये आता दोनाचे चार होणार ना, म्हणून तुझी फिरकी. सोहम म्हणतो, काय बोलताय तुम्ही? यावरती मग आता रजनी सांगायला लागते, काही नाहीये, अनामिकाबद्दलचं सगळ्यांना मी सत्य सांगितलंय. आता सोहम गडबडतो आणि तो विचार करायला लागतो, काय चाललंय माझ्या मनामध्ये? म्हणजे खरं तर मी या सगळ्यामध्ये अनामिकावरती प्रेम करतो तरी का? खरंच माझं अनामिकावरती प्रेम आहे का? काय खरं काय खोटं सोहमला काहीच कळत नसतं आणि सोहम खूप अस्वस्थ असतो. आपण जे करतोय ते योग्य करतोय, आपण जे करतोय ते चुकीचं करतोय, त्याला कळत नसतं. त्यावेळेला सरोज सांगते, खरंच चांगली आहे ती मुलगी अनामिका, असं म्हणत सगळेच जण अनामिकाचं तोंड भरून कौतुक करत असतात. पण सोहम या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ असतो आणि त्याला कळत नसतं, माझं प्रेम तर आहे. तो मनातल्या मनात म्हणत असतो, माझं प्रेम तर आहे, पण माझं प्रेम अनामिकावरती नाही तर काजलवर, असं म्हणत तो मनातल्या मनात सुद्धा काजलचं नाव घ्यायला घाबरत असतो. त्याला कळतच नसतं की या सगळ्यामध्ये खरंच आपण काजलवर प्रेम करतोय. नाही नाही, आपलं प्रेम काजलवरती असूच शकत नाही. जर या सगळ्यामध्ये काजल आता आपल्याला जर का हे असं वागू शकत असेल तर आपण सुद्धा या सगळ्यामध्ये काजलचा का विचार करावा? आणि तो मनाशी ठरवतो, नाही नाही, माझं प्रेम अनामिकावरतीच आहे. स्वतःच्याच मनाच्या विरुद्ध तो आता आपलं अनामिकावरती प्रेम आहे हे सगळं कबूल करून मोकळा होतो. आणि या सगळ्यामध्ये आता तो विचारच करत बसतो. तोपर्यंत इकडे आता संगीता सांगत असते, काजल चल छानपैकी जेवण बनवले, जेवण घे बरं, असं म्हणत ती काजलला जेवायला बोलवते. त्यावरती काजल म्हणते, आई मला खरंच भूक नाहीये, पण तुम्ही दोघं जण जेवून घ्या, मी म्हटलं ना की मला नाही जेवायचंय म्हणून. संगीताला कळतं की ज्या वेळेला काजल खूप उदास असते आणि त्याच वेळेला ती या सगळ्यामध्ये असं काहीतरी बोलते किंवा असं काहीतरी करते. आणि मग आता काजल सांगते, तुम्ही दोघांनी जेवायला बसा, मी तुम्हाला दोघांना जेवण वाढते. काजल आता किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये जाऊन आता काजल जेवण आणायला जाते. तोपर्यंत संगीता आता दिनकरला सांगत असते, ज्या वेळेला या पोरीच्या मनामध्ये काही बाही विचित्र चालू असतं ना त्यावेळेला ही अशी करते, आत्ताच नाही तर या आधी सुद्धा हिने असंच केलेलं आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेला हिला या सगळ्यामध्ये काही त्रास होत असेल किंवा हिला या सगळ्यामध्ये आता वाईट वाटत असेल तेव्हा मनाशी ठरवते की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण हे करायचं म्हणून, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण काही खायचं नाही प्यायचं नाही असा ती प्रण करते. असं म्हणत आता इकडे ती आपल्या मुलीच्या बद्दलचं हे सगळं बोलत असते आणि त्याच वेळेला ती आता हे बोलत असताना काजल येते आणि बसा बसा तुम्ही दोघांनी बसा, मी तुम्हाला दोघांना जेवायला वाढते, असं म्हणत ती त्या दोघांना जेवायला वाढण्यासाठी येते. ज्या वेळेला ती त्या दोघांना जेवायला वाढत असते तोपर्यंत संगीताच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो, काहीतरी पोरीचं बिनसतंय. पण आता दिनकर म्हणतो, तिने जर का काही मनाशी ठरवले ना तर उगाचच आपण या सगळ्यामध्ये आता मोडता घालायला नको आणि तिला या सगळ्यामध्ये त्रास द्यायला नको, असं म्हणत दोघं जण ठरवतात. तोपर्यंत मग आता सांगायला लागतो अद्वैत, अरे बोल बोल तू गप्प का? आणि त्यावरती आबा म्हणतात, नेहमी बडबड बडबड चालू असते, आज काय झालंय बोल की, आम्ही जर का विषय काढलाय तर बोल. अद्वैत म्हणतो, हो हीच वेळ आहे, जे काय मनामध्ये असेल ते बोलून घे बरं, ते एरवी काय म्हणतोस ते घोडा पलटी टांगे फरार. यावरती तो आता विचार करतो, म्हणजे आता सोहम विचार करतो की हा तर शब्द काजलचा आहे, माझ्या तोंडात सगळं सगळं काजलच्या बद्दलच बसलेलं आहे, पण मला मात्र काजलचा विषय काढायचा नाहीये, असं म्हणत तो स्वतःच्याच मनाची समजूत काढत असतो. आबा म्हणतात, हे बघ जे काही तुझ्या मनात असेल ते बोल, असं म्हणत त्याच्यावरती आता प्रेशर टाकलं जातं आणि या सगळ्यामध्ये त्याला आता बोल बोल म्हणताना तो आता अजिबात काही बोलत नसतो. तितक्या सोहमच्या मोबाईलवरती फोन येतो, तो म्हणजे अनामिकाचा. अनामिकाचा फोन आल्यावरती आता इकडे राहुल म्हणतो, बघितलं बघितलंच काय झालंय ते, या सगळ्यामध्ये आता तिला सुद्धा चैन पडत नाहीये, आग दोनों तरफ बराबर लगी है, आणि आता हे बघ हिचा फोन सुद्धा आलाय, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सोहम म्हणतो, दे इकडे मी जरा बाजूला जाऊन बोलून येतो, असं म्हणत सोहम आता फोन त्याच्या हातातून घेतो आणि तो बाजूला जातो. त्यावरती मग आता सांगायला लागते रजनी, त्याने तसं मला कालच सांगितलंय की त्याचं अनामिकावरती प्रेम आहे आणि ऑलरेडी त्याने तिला पण सांगितलेलं आहे.
तिला सुद्धा सांगून या सगळ्यामध्ये आता दोघांचं एकमेकांशी ठरलेलं दिसतंय. आबा म्हणतात ठीक आहे ना, मग जर का दोघांचं या सगळ्यामध्ये ठरलेलं आहे तर आपण या सगळ्यामध्ये अजिबात काही पडायचं नाहीये, त्यांना त्यांचं ठरवू दे असं म्हणत या सगळ्यामध्ये आबा सुद्धा या लग्नाला परवानगी देतात. आणि सगळ्यांचं ठरलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा आता ह्या दोघांचं लग्न होणार म्हणजे होणार, किंवा ह्या दोघांचं लग्न लावायचं म्हणजे लावायचं. त्यावरती अद्वैत विचार करतो, सोहम प्रेमात पडलाय, प्रेमात पडणं ही काही साधी गोष्ट नसते आणि या सगळ्यामध्ये आता त्याचं माझं जे झालं ते व्हायला नको, त्याला त्याचं प्रेम मिळायला पाहिजे, कारण ज्या बाबतीत तो सिरियस आहे ते प्रेम त्याला मिळायलाच पाहिजे असा विचार करत आता तो स्वतःशीच निर्णय घेतो की काहीही झालं तरी त्याचं प्रेम मी त्याला मिळवून देणार म्हणजे देणार. हे सगळं चालू असताना सोहम फोन घेण्यासाठी अनामिकाचा आपल्या खोलीत येतो. ज्या वेळेला सोहम अनामिकाचा फोन घेण्यासाठी येत असतो त्यावेळेला अनामिका म्हणते, काय रे काय चाललंय, म्हणजे मी या सगळ्यामध्ये आता तुला आत्ता फोन केला, कुणी माझ्याबद्दल घरात काही विचारत नाहीये का? यावरती सोहम म्हणतो, का घरातले तुझ्याबद्दल का विचारतील? त्यावरती अनामिका सांगते, नाही कसं आहे ना, मी तिकडे आले होते धुलीवंदनला, मी होळीला आले होते, तर मी आता गुढीपाडव्याला का नाही आले असं कोणी विचारलं का? यावरती मग आता सोहम तुटक उत्तर देत म्हणतो, नाही नाही मला कुणी काही विचारलेलं नाहीये असं म्हणत सोहम या सगळ्यामध्ये आता तुटक उत्तर देतो. अनामिका म्हणते, असा काय हा, कधीतरी हा वेगळा वागतो, कधीतरी याचं काहीतरी वेगळंच चालू असतं, नक्की ह्याच्या मनात काय चालू आहे खरंच मला कळत नाहीये असा ते विचार करते आणि आता ती फोन ठेवून देते. सोहम विचार करत असतो, नक्की काय हवंय मला, मला या सगळ्यामध्ये काय गोष्टी हव्यात या कळायलाच मार्ग नाहीये, म्हणजे माझं खरंच कुणावरती प्रेम आहे, मी काजलवरती तरी प्रेम करतोय का, मी काजलला न्याय मिळवून देऊ शकेन का, असं म्हणत तो आता स्वतःशीच विचार करत असतो. आणि त्यानंतर तो आता इकडे चित्र बघतो ते म्हणजे काजलचं. काजल आणि त्यांनी घालवलेले क्षणांची तो आता उजळणी करत असतो आणि पुन्हा पुन्हा त्याला आता प्रचिती येत असते की काहीही झालं तरी सुद्धा आपलं अनामिकावरती प्रेम नाहीये तर आपलं काजलवरतीच प्रेम आहे, तिला जळवण्यासाठी आपण हे सगळं करतोय, पण हे कितपत योग्य आहे, हे आपलं वागणं हे करणं हे कितपत योग्य आहे हे तिला काहीच कळत नसतं. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे आता अद्वैतच्या मनात पण तोच विचार असतो. अद्वैत विचार करत असतो की माझ्या बाबतीत जे झालं ते झालं, पण माझ्या भावाच्या बाबतीत मी हे होऊ देणार नाहीये. मी या सगळ्यामध्ये बघितलेलं आहे की त्याच्या चेहऱ्यावरती सिरियसपणा होता, त्याला या सगळ्यामध्ये आता सिरियसली तो या लग्नासाठी प्रयत्न करतोय, तर मला त्याचं प्रेम त्याला मिळू द्यायलाच पाहिजे असं म्हणत इकडे आता कला आतमध्ये येते आणि कला सांगायला लागते, काय झालं चांदेकर, तू कसला विचार करतोयस, काय तुझ्या डोक्यात चाललंय? त्यावरती अद्वैत म्हणतो, तुला काय करायचंय, तू हो बाजूला. यावरती कला म्हणते, असं कसं, म्हणजे मी विचार करत एक वेळ असेल किंवा मी काही हे करत असेल तर ठीक आहे, मी कोण आहे, मी सामान्य आहे ना माणूस, पण तू कोण आहेस, तू The great Advait Chandekar आहेस ना, मग अद्वैत चांदेकरने हा असा विचार करणं कितपत योग्य आहे? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता हा जो काही विचार चाललाय ना तुझा हे कळतंय, कसली चिंता वाटते तुला? यावरती मग आता अद्वैत म्हणतो दुसरी कसली, मला सोहमची चिंता वाटते. यावरती कला म्हणते मला पण तेच वाटते, पण कसं आहे ना या सगळ्यामध्ये तो प्रेमात पडलाय तर आपण त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. यावरती अद्वैत म्हणतो हो, तो खुश राहायला पाहिजे यासाठी मी काही करायला तयार आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता अद्वैत सुद्धा म्हणजे काहीतरी करण्यासाठी तयार होतो. पण त्याच वेळेला इकडे आता कला सांगते काय करूया काय करूया, मला एक युक्ती सुचले. तोपर्यंत अद्वैत म्हणतो मला सुद्धा युक्ती सुचले. कला म्हणते मग आधी तू सांग. यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही, मी नाही आधी सांगणार आहे, आधी तू सांग. असं म्हणत दोघं जण तू सांग मी सांग हे सगळं करत असताना कला म्हणते ठीक आहे, आपण दोघं जण एकत्रितपणे बोलूया आणि मग ठरवूया. असं म्हटल्यावरती आपण दोघांनी लग्नाची बोलणी करायला पाहिजे असं एकदम तोडून वाक्य आल्यावरती कला म्हणते बघ म्हणजे आपण दोघं जण फक्त एकत्र विचारच करत नाही आहोत तर आपण या सगळ्यामध्ये आता एकत्रितपणे बोलतोय सुद्धा, कळतंय का? म्हणजे आपण कितीही आपल्यामध्ये साम्य नाहीये साम्य नाहीये असं बोलायचा प्रयत्न जरी करत असलो ना तरी सुद्धा आपल्यामध्ये साम्य आहे आणि हीच गोष्ट सत्य आहे. असं म्हणत कला आता लगेचच उठते, तिथला एक चॉक घेते आणि चॉक घेऊन त्या बोर्डच्या दिशेने जाते आणि त्या बोर्डवरती लिहिते सुद्धा की चांदेकर आणि मी आम्ही दोघं जण नेहमी नेहमीच घरच्यांच्या भल्याचा विचार करत असतो आणि नेहमीच घरच्यांना कसं बरं वाटेल किंवा घरच्यांना या सगळ्यामध्ये कोणताही त्रास कसा होणार नाही याचा विचार करतो. असं म्हणत ती तिची ओळ आता कंप्लीट करते. हे सगळं अद्वैत पाहतो, त्याला पण ही गोष्ट पटलेली असते. गोष्ट जरी पटली तरी सुद्धा तो मान्य करायला मात्र ही गोष्ट तयार नसतो. हे सगळं चालू असताना इकडे आता कला आणि अद्वैत ठरवतात की काहीही झालं तरी लवकरात लवकर सोहमचं लग्न हे लागलंच पाहिजे. आता सोहमचं लग्न लागण्यासाठी काय करायचं काय करायचं हे त्यांच्या डोक्यात चालू असताना इकडे आता बरोबर अद्वैतने हेतू साधलेला असतो. अनामिकाचा पत्ता शोधत नक्की अनामिका कोण आहे कसं आहे हे सगळं सगळं त्याने शोधलेलं असतं. इकडे तोपर्यंत सरोज काम करत असताना रोहिणी येते. सरोज वहिनी, सरोज वहिनी, तुझं हे असं गप्प बसणं हे मला अजिबात पटत नाहीये. हे बघ म्हणजे त्याने तुझ्याकडे आता या सगळ्यामध्ये डिवोर्स पेपरवरती सह्या करायला नकार दिला असला तरी तुला तुझा विचार करायला पाहिजे, काहीतरी जुगाड कर आणि या सगळ्यामध्ये त्याच्या सह्या घे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते काय म्हणायचंय तुला, तुला काय म्हणायचंय रोहिणी? असं म्हटल्यावर ती रोहिणी सांगायला लागते अगं म्हणजे बघ तू त्याच्या दिवसभरामध्ये इतक्या पेपरवरती सह्या घेत असते, जर का तू इतक्या पेपरवरती सह्या घेतेस तर या सगळ्यामध्ये तू आता डिवोर्स पेपर त्याच्यामध्ये लपवलेस आणि त्याच्यावरती सही घेतलीस तर काय फरक पडणार आहे? मला असं वाटतंय तू असंच कर. यावरती मग आता सरोज म्हणते, म्हणजे मी खोटं काम करून माझ्या मुलाच्या सह्या घ्यायच्या आहेत का? यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते, मग काय झालं? सरोज वहिनी, इतका विचार करू नकोस, जर इतका विचार करत राहिलीस ना तर तू या सगळ्यामध्ये अडकशील आणि त्या मुलीची बाजी मारली जाईल, कळतंय का? म्हणजे ती तुझ्या विरोधात कारस्थानं करण्यामध्ये एक एक पाऊल पुढे चाललेली आहे आणि तू या खरेपणाच्या मार्गावरती चालत पाऊल मागेच टाकशील. लक्षात येतंय का तुला? तू घे ना अशा सह्या, काय फरक पडतोय? यावरती सरोज म्हणते, हे बघ, तू मला शिकवू नकोस काय करायचं आणि काय नाही ते, जे काही आहे ना ते मी बघून घेईन. असं म्हणत सरोज तिला चांगलीच फटकार. त्यावरती आता रोहिणी निघून गेल्यावरती सरोज विचार करते, काय मूर्ख मुलगी आहे, म्हणजे ही मला सांगेल आणि मी ऐकणार का? ही मला सांगणार खोट्या सह्या घे आणि मी खोट्या सह्या घेणार का? अजिबात नाही. सरोजच्या डोक्यात काहीतरी वेगळं चालू असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे आता कामाचा सगळा पसारा चालू असताना रजनीसोबत डिस्कस करत कला सांगत असते, रजनी मॅम, आपण या सगळ्यामध्ये आज आम्रखंड म्हणजे आमरसपुरीचा बेत करूया का? आबा म्हणतात, काय विचारायचं काय, आंब्याचा सीझन सुरू झाल्यावरती आमरस नाही करणार तर काय करणार? चला चला घरामध्ये आज आमरसपुरीचा बेत होऊ दे. तितक्यात सोहम लावा म्हणतात, काय रे तुला काय आमरस आवडत नाहीये का? यावरती सोहम म्हणतो, आबा काय बोलताय, आमरस म्हणजे माझा जीव की प्राण आहे, आमरसपुरी मला खूप आवडते. आबा म्हणतात, तुझं लक्ष नाहीये सोहम, काय चाललंय? तेव्हापासून विषय निघालाय लग्नाचा तेव्हापासून तुझं कशा कशात लक्ष नसतं. त्यावरती सोहम म्हणतो, नाही नाही असं काही नाहीये. असं म्हणत सोहम विषय टाळण्याचा प्रयत्न करत असला तरी आता विषय पुन्हा परत निघतो ज्या वेळेला अद्वैत आता इकडे अनामिकाच्या आई-बाबांना आणि अनामिकाला घेऊन येतो. घरात कुणालाही एक्सपेक्टेड नसतं की अद्वैत हे असं काहीतरी करेल, पण अद्वैतने डायरेक्ट धमाका करत आई बाबा आणि अनामिका यांना घेऊन आलेला असतो. ज्या वेळेला आई बाबा अनामिका तिकडे येतात त्यावेळेला आता आबांना तो ओळख करून देतो, आबा ही अनामिका आणि हे हिचे आई वडील आहेत, मी आज यांच्याकडे गेलो होतो आणि डायरेक्ट लग्नाची सुपारी फोडूनच मी आलेलो आहे. असं म्हणत आता इकडे या सगळ्यामध्ये अद्वैतने जरा जास्तच घाई केलेली असते आणि अद्वैत या सगळ्यामध्ये इतकी घाई का करत आहे कोणाला काही कळतच नाही. यावरती मग अद्वैत ओळख करून देतो, हे अनामिकाचे वडील, ही अनामिकाची आई आणि अनामिकाला तर आपण सगळेच जण ओळखतो की, असं म्हणत इकडे आता या सगळ्यामध्ये ओळख करून दिल्यावरती तो म्हणतो, म्हणजे हिचा एक भाऊ सुद्धा आहे हा, सतीश दादा, आणि तो जरा कामासाठी बाहेर गेलाय आणि म्हणून तो आलेला नाहीये. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता तो ओळख करून देतो. ज्या वेळेला तो ओळख करून देत असतो त्यावेळेला इकडे आता सगळेजण एकमेकांची ओळख करतात, सगळे आबांना बघतात. आबांना पाहिल्यावरती या सगळ्यामध्ये आता म्हणतात, आबा चांदेकर हे इतकं मोठं प्रस्थ आहे आणि आबा चांदेकरांना कोण नाही कोल्हापूरमध्ये ओळखत, असं म्हणत सगळे जण स्थानापन्न होतात. सोहमच्या चेहऱ्यावरती टेन्शन मात्र फुल दिसत असतं. सोहमला या सगळ्यामध्ये लग्न तर करायचं नसतंच, पण लग्न करायचं नसून ते पण अनामिकाला प्रेम आपण व्यक्त केलंय ही त्याच्या मनामध्ये सारखी खंत चालू असते. आपण कुठेतरी चुकलोय, आपण चुकलोय, हे सगळं आपल्याला त्रासदायक होणार आहे, हे सगळं सगळं त्याला माहिती असतं. पण आता काय करायचं, अडकून तर बसलेला असतो तो, त्यामुळे त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचा पर्याय नसतो. आणि त्याच वेळेला इकडे आता अद्वैत सांगायला लागतो, खरं सांगायचं तर ना मी यांच्याकडे गेलेलो होतो, मी यांच्याकडे जाऊन आता लग्नाच्या बद्दल बोलून आलेलो आहे आणि त्यांना सांगितलंय की आपल्या सोहमला अनामिका आवडते म्हणून. आणि खरं सांगायचं तर आबा म्हणतात तू तिकडे पोहोचलास तरी कसा? यावरती अद्वैत म्हणतो त्याचं काय आहे माहिती आहे का, या सगळ्यामध्ये त्याचा मोठा भाऊ आहे हिचा सतीश, तो माझा क्लासमेट आणि त्यालाच मी गाठलं आणि त्यालाच गाठून मी या सगळ्यामध्ये इकडे आलेली आहे. त्याला सांगितलं की मला या सगळ्यामध्ये आता भेट घडवून द्या आईबाबांची आणि सोहमने प्रेम व्यक्त केलंय म्हणून मी इकडे घेऊन आलो. असं म्हटल्यावरती सोहम विचार करतो, दादा तू जरा जास्तच घाई केलीस, मला अजून थोडा लग्न करण्यासाठी वेळ हवा होता आणि मला मुळातच प्रेम कुणावरती आहे हेच कळत नाहीये, तर मी लग्नासाठी कसा होकार देऊ? तोपर्यंत मग अनामिकाला अद्वैत म्हणायला लागतो, तुला काही बोलायचंय का? अनामिका सांगते, खरं सांगायचं तर मला सोहम आवडतो आणि सोहमची बायको म्हणून या घरात येण्यासाठी मला नक्कीच आवडेल, कारण मला जितका सोहम आवडतो तितकीच तुमची फॅमिली सुद्धा आवडते आणि त्यासाठी या फॅमिलीचा भाग होणं मला खूप खूप आवडणार आहे. असं म्हणत इकडे आता ती या फॅमिलीमध्ये येण्यासाठी खूप उत्सुक असते. आबा म्हणतात झालं तर मग अनामिकाला सोहम आवडलेला आहे, आता सोहम तू पण बोल की. रजनी म्हणते हो, आम्हाला सुद्धा तुमची अनामिका मुली सून म्हणून पसंत आहे. यावरती अनामिकाची आई म्हणते, खरं सांगू का तर तुमच्यासारखे सगळी माणसं लाभणं आणि चांदेकरांसारखं मोठं घराणं लाभणं यापेक्षा महत्वाची किंवा यापेक्षा आनंदाची गोष्ट कोणती असणार आहे माझ्या अनामिकाच्या आयुष्यामध्ये. आम्हाला खूप खूप आनंद झालाय की अनामिका या घरची सून होते. आम्ही या सगळ्यामध्ये या लग्नाची तयारी करायला घेणार आहोत, आम्हाला हे लग्न मान्य आहे. असं म्हणत आता मात्र इकडे अद्वैतच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे. का बरं या सगळ्यामध्ये आता सोहमने असा चेहरा पाडून बसलाय, नक्कीच काहीतरी झालेलं आहे असं म्हणत आता मात्र तो विचारायला लागतो. त्यावरती सोहम म्हणतो नाही नाही तसं काही नाहीये दादा. यावरती आता इकडे अद्वैतच्या लक्षात येतं, पण सोहमच्या डोक्यामध्ये असतं ते म्हणजे फक्त आणि फक्त काजल, त्याचं काजलवर प्रेम आहे हे डोक्यात असतं, पण बोलायचं काय. मग त्याला लग्नासाठी विचारलं जातं, त्यावेळेला तो आता म्हणतो हो आहे, मला लग्नासाठी मी तयार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच लग्नाचा मुहूर्त काढला तो 2 दिवसाचा साखरपुडा ठरतो. खरं तर रजनी सांगत असते की 2 दिवसात साखरपुडा नको, आपण या सगळ्यामध्ये थोडा वेळ घेऊया का? यावरती आबा म्हणतात, रजनी तू काळजी करू नको, सगळं सगळं काही ठीक होईल, असं म्हणत आबा या सगळ्यामध्ये पुढाकार घेतात आणि फायनली लग्न ठरवून टाकतात. इकडे सोहमला मिठी मारत अद्वैत म्हणतो कॉंग्रॅच्युलेशन्स. पण इकडे कलाच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये आता सोहमचं लग्न करण्याचा प्रयत्न तर करतोय, पण सोहमचं लग्न करत असताना एक गोष्ट विसरतोय की सोहम या लग्नाला खरंच तयार आहे का? काय खरं आहे काय खोटं आहे तिला काहीच गोष्टी कळत नसतात, पण सोहमच्या चेहऱ्यावरचा तिला आता त्रास दिसत असतो. त्याच वेळेला इकडे आता आबा सांगत असतात, हे बघ आता एकच दिवस बाकी आहे, तू एक काम कर कले, तुझ्या घरच्यांना बोलव. यावर ती रजनी म्हणते हो हो सगळ्यांनाच बोलव आणि काजलला पण बोलव बरं का कला, असं म्हणत ती कलाला काजलला बोलवायला सांगते. आणि नेमकं आता हे सगळं ऐकतो तो म्हणजे सोहम. सोहम ऐकतो आणि तो विचार करतो नको नको काजल इकडे यायला नको, आणि तो पटकन बोलून जातो नाही नाही काजलला आणि घरच्यांना नको बोलवू. असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. आत्तापर्यंत काजल सोबत याचं इतकं पटतं किंवा आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये तो काजल काजल करत होता, आत्ता काय झालं, हा काजलसाठी नकार का देतोय? सगळ्यांनाच ही गोष्ट आश्चर्याचा धक्का देणारी असते. आता कलाच्या समोर येणार का सोहम आणि काजलच्या लग्नाचं किंवा सोहम आणि काजलच्या प्रेमाचं सत्य?